लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. खरंच लहानपणाच्या ज्या आठवणी असतात त्या आपण कधीच विसरू शकत नाही. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपण वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित जो समर वीक बदलापूरमध्ये सुरू झालेला आहे तिथे आलेलो आहोत. आणि जर आपण बघितलं तर प्रचंड असा प्रतिसाद जो आहे या समर वीकला मिळत आहे. अर्थात काही दिवसांपूर्वी जेव्हा फॉर्म ओपन झालेले होते त्यावेळेला आपण लाईव्ह केला होता आणि जर आपण आज बघितलं तर पंधराशे पंधराशे पर्यंत जे आहेत एंट्री सहभाग जो आहे इथे चिमुकल्यांनी घेतलेला आहे. आणि अर्थातच लहानपणाचे जे खेळ असतात जसे की मामाचं पत्र हरवलं आणि त्याचबरोबर अजून भरपूर असे गेम, लंगडी झाले, लिंबू चमचा झाला, तर हे जे आपले लहानपणीचे खेळ आहे, मैदानी खेळ आहेत, कुठेतरी आज त्याची गोडवा कुठेतरी कमी होत चाललेला आहे आणि तो जोपासण्याचं काम जे आहे वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपल्याला इथे दिसतं आहे. मोबाईलपेक्षा खरं तर मुलांना या मैदानी खेळाची आवश्यकता आहे. इथे सुद्धा सुरू आहे सीट अँड डाऊनचा गेम आपल्याला इथे दिसतोय. आपण यांची साखळी तोडून पुढे जाऊया आता. जे प्रत्येक असे सेक्शन डिवाइड केलेले आहे जेणेकरून सगळ्याच मुलांना जे आहे छान खेळाचा आनंद लुटता यायला पाहिजे. आणि अर्थात वामनदादांना मोठ्यांबरोबर चिमुकल्यांची सुद्धा काळजी आहे, किती प्रेम आहे त्यांचं हे सुद्धा इथे दिसून येत आहे. खऱ्या अर्थाने समर वीक आज इथे सेलिब्रेशन होतो आहे. तर असे खेळ आपल्याला गावाकडेच बघायला मिळतात, शक्यतो शहरामध्ये असे खेळ बघायला मिळत नाही, परंतु आता जर आपण बघितलं तर असे खेळ आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळत आहेत, बदलापूरमध्ये सुद्धा. तर ही जी एनर्जी आहे जे कनेक्ट करत आहे, समजा जर तुम्ही बघितले तर एकमेकांशी जुळवून घेत आहेत. हाय, काय नाव तुझं?
स्वरांगी.
स्वरांगी, कसं वाटतंय तुला?
मस्त.
I card दाखव. I card पण मिळालंय तुला?
हा, कालच मिळालं.
अरे वा, म्हणजे बघा कालच मिळालं. तू फर्स्टला आहेस?
हा.
कोणत्या शाळेत जातेस?
पन्ना इंग्लिश हायस्कूल.
फर्स्टला. आता सेकंडला जाशील ना, का थर्डला जाणार आता?
हा हा सेकंड.
आणि थर्डला
नंतर.
नंतर जाणार. छान. तर जर आपण बघितलं तर मस्त असा आनंद आहे मुलांमध्ये. तर यांना पण बोलायचं आहे. हाय हाय, ती तिथे आलेत तुम्ही बघा तिकडे. हा तिथे बघ, बोल, काय नाव तुझं?
Nikansh Nilesh Kadam,
कोणत्या शाळेत जातेस?
Saint Anthony Convent High Secondary School, पाचवीला आहे.
कितवीला आहेस तू? छान, मस्त. कशी मजा येते तुला इथे?
छान लागतं इकडं.
काय नाव तुझं?
दिव्यांका दीपक सपकाळे.
अरे वा, मस्त. तर बापरे, या सगळ्यांना फक्त हाय करा. हाय हाय, ओके हाय.
हे बघा सगळे दिसत आहेत. हाय करा याच्यामध्ये, कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात हाय करा. खरंच छान वाटलं या मुलींमधला उत्साह बघून. आणि आहे ना कॅमेरा फेसिंगची जी डेअरिंग आहे ती भरून भरून भरलेली आहे आपल्या बदलापूरच्या कन्यांमध्ये. नाही तर नवीन नवीन गेम सुरू आहेत. जर आपण बघितलं तर आता सध्या ऊन वगैरे नाही, त्यामुळे मुलांना छान मैदानी खेळामध्ये जे आहे त्यांचं रुची वाढावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आणि अक्षरशः सगळेच मुलं आनंदी आहेत, बोर होण्याचा प्रश्नच नाही. छान मोकळ्या वातावरणामध्ये, नॅचरल हवामध्ये जे आहे इथे मुलं आनंद घेत आहेत. पंधराशे मुलं सहभाग असताना सुद्धा जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावरती हसू आपल्याला इथे दिसतंय. मैदानी खेळ कुठेतरी आपण हरवून चाललो होतो, ती जी गोडी आहे मैदानी खेळांमधली ती कुठेतरी दुरावत होती, पण आज पुन्हा एकदा वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला ही गोडी, ही रुची या मुलांमध्ये निर्माण होताना दिसते आहे. चला, मला पटकन मध्ये घुसावी लागली. चल इकडे जाऊया आपण. इकडे एक लंगडीचा खेळ सुरू आहे, त्या साईडलाही जाऊया आपण, इकडे बघूया, इकडे येऊया. इथे आवडता खेळ सगळ्यांचा, तुमचा आवडता खेळ कोणता आहे नक्कीच सांगा. लहानपणी तुम्ही सगळ्यात जास्त कुठला खेळ खेळलेला आहात? काही पॅरेंट्सही आहेत इथे, आपण त्यांच्याशी बोलूया की नेमकं त्यांना कसं वाटतंय इथे. Hi ma'am, तर कसं वाटतंय तुम्हाला इथे छान असं समर वीक सुरू आहे?
हा, खूप छान वाटतं. आमच्या लहानपणाचे दिवस आम्हाला आठवतात की जेणेकरून मुलांना कसं लहानपणाचे कुठले गेमच माहिती नाहीत आणि ते इथे आम्हाला अनुभवायला मिळतात आणि ते केवळ मामनदादांमुळेच मिळतात. आणि जी आता ही टीम जी तयार केली आहे अनुश्री वगैरे, खूप छान आहे आणि छान प्रकारे मुलांना हँडल करतात आणि लहान मुलांना हँडल करणं सोपी गोष्ट नाही. खूप हा, खूप छान प्रकारे.
बरोबर. तुमचा आवडता गेम कोणता होता लहानपणी, खेळ कोणता होता?
मामाचं पत्र हरवलं.
छान.
हो, मला खूप आवडायचं, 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 मला खूप आवडायचं,
धन्यवाद. तर इथे बघूया आपण आता, जर आपण बघितलं तर मुलांमध्ये खूप छान असा आनंद दिसतो. यांनी काय काय बनवलं ते आपण बघूया एकदा. हे बघा, यांनी मस्त मस्त बनवले आहे. वांग आहे का हे? तर हे बघा, वांग बनवलं आहे. ते दाखव काय आहे अजून. हे बघा, हा हे काय आहे? पेंग्विन. हे बघा, अरे बापरे, खूप काय काय बनवलंय बघा यांनी, मस्त आहे. याच्यात बघा, हा त्याच्यात दाखव. ठीक आहे, खूप बनवलेलं आहे छान छान. घेतले. हा, तर मुलांमध्ये असलेला हा आनंद आपण बघत आहात. मस्त आहे, खूप छान छान, मस्त मस्त. बाय बाय, खूप छान, मस्त आहे, बाय, मस्त, भारी आहे. मध्ये बाहेर जाऊया आपण आता. अ, मुलांचा उत्साह जास्त वाढत चालला आहे कॅमेरा बघून अजून.
तर अर्थात वामनदादांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर आपले तरुण युवा नेते श्री वरुण म्हात्रे यांच्या माध्यमातून सुद्धा जर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांमध्ये आणि मुलांमध्ये जे आहे इथे खूप छान असा प्रतिसाद मिळतो आहे आणि वेगळीच गोडी एक निर्माण झालेली आहे. खरं तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. जर आपण बघितलं तर रमेशवाडी परिसरामध्ये सध्या हा समर वीक सुरू आहे. ह्या ज्या लहान मुली आहेत त्यांना काही विचारूया आपण, त्यांना कसं वाटतंय ते. काय नाव तुझं?
परिणीता.
कसं वाटतंय तुला इथे?
मस्त.
शाळा चालू झाल्या पाहिजे की नाही?
हा.
झालं पाहिजे. कितवीला जाणार आहेस तू?
चौथी.
चौथीला जाणार आहेस. अरे वा, कुठल्या शाळेत आहे
श्रीकृष्ण खामकर विद्यालय.
तू? कुठल्या शाळेत आहेस?
श्रीकृष्ण खामकर.
काय नाव तुझं?
अनुष्का.
ट्विन्स आहेत का तुम्ही?
हा.
हो, छान. तर मस्त आनंद आहे मुलींमध्ये जर आपण इथे बघितलं तर. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. आणि सगळ्यात महत्वाचा, तुमच्या आवडीचा बालपणीचा खेळ कोणता होता कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. जर आपण बाहेर बघितलं तर काही पॅरेंट्स सुद्धा आहेत इथे, आपण प्रयत्न करूया बोलतात का बघूया पॅरेंट्स. गेट सेफ्टीसाठी बंद असतं का आता? छान. तर अनुश्री आपल्या सोबत आहेत. अनुश्री मॅडमने आपल्याला सगळी अशी माहिती दिलेली आहे. जर आपण ओके, तर सेफ्टीसाठी जर लक्ष देत असाल तर इथे गेट वगैरे बंद करून ठेवलेलं आहे आणि अर्थात सगळ्यात जास्त पॅरेंट्सच हॅपी राहतील सेफ्टी बघून. Hi ma'am, तर काय नाव आहे तुमच्या मुलाचं मुलीचं?
hello, गॅरी आणि ग्लॅडिना.
ओके, कसं वाटतंय तुम्हाला समर वीक त्यांनी जॉईन केलेला आहे?
ऍक्च्युली खूप हॅपी वाटतंय, कारण ऍक्टिव्हिटी त्यांना कळते की काय आहे काय नाही, आणि त्यांच्यामुळे म्हणजे इतरांनाही कळतं की काय ऍक्टिव्हिटी आहे वगैरे.
हम्म. बरोबर.
खूप आनंद होतो.
तर मॅम, मुलं घरी राहिल्यावरती मोबाईल मध्येच असायचे, आता थोडंफार बरं वाटतंय का त्यांना बघून?
हो.
हो, म्हणजे असं घरात राहून ते बोर पण होत होते, तर इथे येऊन म्हणजे जे ऍक्टिव्हिटी त्यांना मिळते त्याच्याने खूप हॅप्पी आहे.
बरोबर.
गेले दोन वर्षापासून माझा मुलगा येतो समर कॅम्पला.
हा,
म्हणजे समर कॅम्प ऐकलं की उत्साही होतो तो की कधी जाणार आपण, नाही का.
बरोबर, कधी जाणार असं.
आणि जे वामनदादांनी हे समर कॅम्प ठेवलं खूप छान, म्हणजे अप्रतिम एकदम.
बस,
काय म्हणजे मुलं घरामध्ये बोर होण्यापेक्षा इथे येऊन जे बोलतील, म्हणजे खेळतील, त्यांना म्हणजे मैदानी खेळ वगैरे जे आहे ना सगळ्यांचा समज आणि अनुभव येणार, अशी माहिती.
बरोबर, समज. छान
वामनदादांना एवढंच म्हणणं की असंच असं प्रोत्साहन ठेवा आणि आमच्या मुलांची ऍक्टिव्हिटी अशीच वाढवत राहा.
छान, मस्त. बोल ना.
कसं वाटतंय तुम्हाला सुद्धा?
खूपच छान. कालपासूनच मुलगा माझा जॉईन झालाय. खूप त्याला खूपच आवडला.
छान.
आज प- कालच पहिला दिवस होता त्याचा. <laughs> खूपच हॅपी आहे तो पण.
तर पालक सुद्धा जर आपण अ, त्यांच्यातला उत्साह बघितला तर त्यांना सुद्धा खूप आनंद झालेला आहे. अ, अर्थात अ, अनुश्री आपल्या सोबत आहे. अनुश्री, काय काय बोलायला आज? शेवटी शेवटी काय सांगाल?
मला फक्त हेच बोलायचं आहे की परत मी वामन काकांना thank you बोलते, कारण खरंच एकदम ह्या मुलांना असं खेळताना बघून ना खूप आवडतं, कारण आताची मुलं सगळंच विसरली आहेत. आम्हाला वाईट वाटतं की मुलं का नाही खेळत. इवन माझी बहीण आहे, ती पण नुसती मोबाईलमध्येच असते.
आता आता अजून दोन तीन दिवस, अजून एक हप्ता असणार ना समर कॅम्प, तर कसं कसं काय काय घेणार आहात तुम्ही?
हो, एक हफ्ता आहे. आता आमचं काल ड्रॉइंग झालं, आज क्ले झालाय, बॉईजचा क्ले झालाय आणि गर्ल्सची बाहेरची ऍक्टिव्हिटी झाली आहे.
ओके,
उद्या बॉईज बाहेर येणार आहेत आणि गर्ल्स आत जाणार आहेत क्ले ऍक्टिव्हिटी करायला असं.
गर्ल्स मध्ये. ओके,
आणि त्यानंतर मग आम्ही तेच गेम्स खेळणार, मामाचं पत्र हरवलं अँड ऑल तसंच.
ठीक आहे, धन्यवाद. तर अनुश्री आपल्या सोबत आहेत आणि आप तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचा आवडता लहानपणीचा खेळ कोणता होता ते सुद्धा कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.